फर्ज अदा पर मिटने वाले भीमजी के बंदे होते हैं, जिन्हें पहचान न सके वो अक्ल के अंधे होते हैं. जिंदों की बात छोड़ो, ये मुर्दों को नहीं मिटा सके. आज शहीद होने वाले मरकर भी जिंदा होते, शहीद होने वाले मरकर भी जिंदा होते. हॅलो मारमा आमचे बंधू आनंद शिंदे यांचं गीत फार व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. माझे गुरुवर्य प्रतापसिंग बोदडे यांनी दहा पंधरा वर्षापूर्वी हे गीत लिहून ठेवलं होतं. माझी इच्छा आहे गावं म्हणून, कारण माझे गुरु आंबेडकरी चळवळीमध्ये हा आमचे असे स्थान आता तुम्हीच आहात आणि जगलो असलो तर तुमचं हे कार्य शंभर टक्के करणार आहे. शंभर रुपये आले, आम्ही जगलो पाहिजे. मा रामा काय वरून तुझं नांदण,
काय
पहा चौदा पंधरा वर्षापूर्वी प्रतापसिंग बोदडे दादांनी लिहिलेलं गीत मी आज समाजाला देतो का? मा रामा काय वरून तुझं नांदण,
काय
तू भीमाच्या घरी, तू भीमाच्या घरातील, तू भीमाच्या घरातील शुभ्र चांदण, मा रामा काय वरून नांदण.
पहा, आमचे दादा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे कार्याध्यक्ष बाळगुरु दादा यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. ह्या गीताला मला गायचं नव्हतं पण माझं मन थांबवलं नाही. मी आजारातून आठ लाख रुपये खर्च करून तुमच्याजवळ आलेलो आहे. मा रामा काय वरून तुझं नांदण, तू भीमाच्या घरातील, तू भीमाच्या घरातील शुभ्र चांदण, मा रामा काय वर्णू तुझं नांदण. पडदा निराशेचा फाडलास तू, पती दूर देशी धाडलास तू, पती दूर देशी धाडलास तू, पती दूर देशी धाडलास तू. गरिबीचा डोंगर उभा, गरिबीचा डोंगर उभा फाडलास तू. मा रामा काय वर्णू तुझं नांदण, हा चंदनाची तू आहे चंदनवटी, चंदनाची तू आहे चंदनवटी, चंदनाची तू आहे चंदनवटी, सुगंधित केली भीमाची कुटी, सुगंधित केली भीमाची कुटी, सुगंधित केली भीमाची कुटी. हे खचली ना, हे खचली ना कधी, खचली ना कधी असताना एकटी. मा रामा काय वरून तुझं नांदण, मा रामा काय वर. पहा आंबेडकरी चळवळीमध्ये पोखरीकर दादा प्रतापसिंग बोदडे, आमचे दादा महेंद्र पवार या दादाकडून दोनशे रुपये आलेले आहेत. पोखरीकर दादा प्रतापसिंग बोदडे यांनी जी आम्हाला वाटचाल दाखवून दिलेली आहे. पहा प्रत्येक वर्षी प्र प्रतापसिंग बोदडे या ठिकाणी असायचे, आता नाही ते शेवटी काय म्हणतात पहा. प्रतापसिंग गव्हाणी तुम्ही लेकर, प्रतापसिंग गव्हाणी तुम्ही लेकर, प्रतापसिंग गव्हाणी तुम्ही लेकर, अंबरती माते तुझी वासर, प्रताप सिंगवानी, प्रताप सिंगवानी तुझी लेकर, प्रताप सिंगवानी तुझी लेकर, प्रताप सिंगवानी तुझी लेकर, अंबरती माते तुझी वासर, वाटे तुझी वाट, वाटे तुझी वाट. हे सुलक्षणी आम्ही तुझी नऊ कोटी लेकर, सुलक्षणी आम्ही तुझी नऊ कोटी लेकर. मा रमा काय वर्णू तुझ तुझ नांदण, मा रमा काय तू तू भीमाच्या घरातील, तू भीमाच्या घरातील चांदण, मा रमा काय वर्णू तुझ नांदन, मा रमा काय वर्णू तुझ नांदन, मारमा. ओ आ.